चला या. दुर्वांग हाय कर, दुर्वांग हाय कर, हाय कर.
तर हॅलो नमस्कार, आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व ताई दादा आजी आजोबा चिमुकल्यांचे सगळ्यांचे स्वागत करते. तर हे स्टार्टिंगमध्ये गार्डनमध्ये एंटर केल्यानंतरचा व्हिडिओ आहे. तर सॉन्ग सुरू असल्यामुळे परत मी व्हॉइस ओव्हर इथं केलेला आहे. तर गेले गेले एक छोटीशी क्लिप काढली मी, मस्त थोडा एन्जॉय करत. जसं की चला म्हणले की आगनगडीचा डबा जसं चालू आहे तसं आपण एक रील काढूया, ठीक आहे म्हणलं, तर अशी काढली होती आम्ही. तर चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर इथं गार्डनमध्ये आम्ही फुगडी खेळत होतो, इथे सॉन्ग वगैरे चालू होते म्हणून व्हॉइस ओव्हर करत आहे. तर आमच्या गल्लीतील सर्व बायकांनी इतकी धमाल गेली, अशी धमाल म्हणजे ना करायला कधी त्यांना वेळच भेटत नाही. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये बिझी असते, काही ना काही काम करण्यात. तर खूप म्हणजे लेट अरेंज झालं की चला आपण जाऊया शाळेला. गार्डनमध्ये कार्यक्रम चार वाजल्यापासून सुरू होता, पण कोण यायला तयार नव्हते. चला म्हणलं, मग मी कॉल केले पाच सहा जणींना, मग सगळ्या तयार झाल्या आणि आम्ही सगळेजण चालत गेलो होतो. ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत आणि आम्ही सगळ्या जवळजवळ राहतो बरं का अपार्टमेंटमध्ये. तर आमच्या सांगोलमध्ये एवढी काय मोठी अपार्टमेंट नाहीत, छोटे छोटे टोप दोन फ्लोअर तीन फ्लोअरचे असेच आहेत. ह्या ठेंगले मॅडम वगैरे सगळे आम्ही म्हणजे गल्लीतल्या ग्रुप करून मुली मुलं बायका सगळेजण आहे. थोडी मजा मस्ती कपल डान्स वगैरे चालू आहेत, कोणाला जमत होतं कोणाला नव्हतं. आणि म्हणजे हे व्हिडिओ पण मला एडिट करताना खूप हसायला येतं, कारण आम्ही तिथं जी मस्ती केलेली होती, एन्जॉय केलेला होता ना, तो विसरता येत नव्हता. खूप धमाल केली होती, कोण काय मस्ती करत होतं कोण काय. आणि खूप म्हणजे हे एक काकू आहेत ना, त्या पण खूप छान उखाणे. हा माझा मोठा मुलगा आहे की मम्मा माझ्यासोबत फुगडी खेळ, त्यांनी मुद्दाम नाटक केलं पडायचं, कारण माझ्या पायाला लागल्यामुळे अगदी एवढी व्यवस्थित मला फुगडी खेळता येत नाही. हे झिम्मा ग ते काय काय गाणे मला एवढं काय येत नाहीत, पण मस्त असे म्हणजे खेळलो आम्ही सगळ्याजणी. असे एक लहान बाळ कसं म्हणतात ना तसं खेळलो. आता माहीत नाही पुढल्या वर्षी खेळलो तोपर्यंत नाही. आता ह्या वर्षी आम्ही नवरात्रीमध्ये पण दांडिया वगैरे आहे ना ते खेळण्याचा प्रयत्न करू सगळे मिळून. इथं प्रत्येकजण आपापल्या मोबाईलमध्ये शूटिंग घेत आहे, कारण कारण खूप तसं एन्जॉय आम्ही मस्त असा केला होता.
तर इथं आम्ही ते काटवट काना म्हणते, तर कोणाला जमतो कोणाला नाही जमत चाललं होतं. तर मी पण इथं खेळले आहे. ही मी खेळत आहे. मला म्हणले की तू जाड आहे, तुला नाही जमणार, पण मी प्रयत्न केला आणि खरंच हाताला खूप खडं टोचत होतं, पण मी काटवट कणा खेळण्याचा प्रयत्न केला आणि तो जमला. कारण माझ्या बोटाला जखम आहे, माझं ते फिल्टरची मोटर पडून बोट तुटले होतं, ते आणखी नीट झालं नाही, दोन महिने झालेत. तरी पण मी माझे ते पायाला व्यवस्थित पकडून काटवट कणा खेळण्याचा प्रयत्न केला. हसू येते, प्रत्येकाने ट्राय केला होता काटवट. हे आता इथं हाडकुळे आहेत, त्या पण खेळलेत बरं का, आणि मस्त छान वाटलं बरं का. ही गौरी आहे, तर तिला ते जमना झालं होतं, पण प्रत्येकजण प्रयत्न करत होता, कारण खूप म्हणजे ते आठवण तिथले आले ना, खूप भारी वाटते. तर असाच एन्जॉय धमाल चालवत आहे. ह्या काकू खूप उखाणे भारी घेतात बरं का. तर हे किस बाय किस दोडका किस चालू होता, तर छान केलं ह्या काकूना, मस्त उखाणे घेत आहेत बघा.
चांदीची सायकल, सोन्याची घंटी, घंटी वाजती धुरुम धुरुम, वसंत आले देश फिरून, मी देते ग्लास भरून.
पाण्याचा देताय का?
बघा शिका एक. Sari, golden ring, Vasant is my dear king. चालू दे. अहो, लक्ष. राजहंस पाखरू खातं मोत्याचा चारा, वसंतच्या संसारात नाही कुठेच दुःखाचा वारा. सोन
कवर फोड.
कुदळी मनमन माती उतरल्या भीती चितारल खाम राम गेले बाराशे रुपये आणले चारशे चारशे पाचशे मामा पशी दोनशे जसे आणून दाजीबा पशी पुतळ्याची माळ आतेबाई पसली. वसंतचे नाव घेते गोकुळाष्टमी ती दत्ताला आवडते गाय, वसंतचे नाव घेऊन मी धरते सत्यनारायणचे पाय. मंगल माता मंगल देवी वंदन करते तुला, वसंतचे नाव घेते सौभाग्य दे मला. सासू माझी मायाळू, दीर माझी भरोशी, वसंतचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. केळ्या देते सोलून, पेरू देते चिरून, वसंतच्या जीवावर कुंकुले ती कोरून. निलवर्णी आकाशात उमलल्या बालकलिका आणि वसंतचे नाव घेते विठ्ठलरावांची बालिका. एक नाव घेते विठ्ठल भिशाची लेक, नाव घेते नावाडी भगवान भिशाची धुवाडी, नाव घेती नावजई कुंडी बागलाव्याची भाऊजई, नाव घेती घन संतोष भिशाची भर, नाव घेती काची सुखदेव शिंगाड्याची भाची, नाव घेती कानी वसंतची राणी.
उभा उभा कॅमेरा.
आता त्या आता त्या
माझा मोबाईल चालू केला का?
हा.
इतिहासाच्या पुस्तकाला मोबाईलचं कवर.
थांबा थांबा.
थांबा की जरा.
चलती है गाड़ी निकलता है दूर, वसंत के हाथ में गुलाब का फूल.
चांदीच्या ताटात रुपये टाकते सत्तर, रामचंद्र रावांचं नाव घेते काकी द्या उत्तर.
राम नाम की क्या बात, वसंत मेरे साथ.
करूया की.
माईक माईक लावा, माईक लावा.
अगं बाई, नाव घेऊ द्या तिला.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहतो, नाव घेते.
चिंबडेश्वरच्या देवळात एक उदबत्तीचा वास, वसंतच्या तोंडात मी घालते पेढ्याचा घास.
काकी घ्या की.
मन दोघे भाव त्यांनी चढवला रथ, रथ झाला जुना, सीता गेली वना, सीता नव ऐका बोरी बाबळ बायका, बोर नव बाबळ पाण्यात उबळ कंबळ, कंबळाला फुटलं पान, तेहतीस कोट देवाचं माझ्यावर ध्यान, ब्रह्मदेव शाय, राजू पाटलाच नाव घेते अवघड नाही.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, भावानं दिला हुंडा, बाप्पानी दिला आहे भांडी आणि मामानी केला आहे, वसंत साठी सोडले मी माहेर.
भाऊजी असतील माझी चेतन
जा म्हणले तुला मग जा की.
हो तुम्ही.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, माणिकरावांचं नाव घेते जगदाळ्यांची सून.
काकी.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, विनोदरावांचं नाव घेते नागपंचमी दिवशी.
सगळ्यांनी व्यवस्थित कॅमेरा.
हे अंधार सोडा.
करण निऱ्याच्या गोळात, राजारामचं नाव घेते सवासण्याच्या गोळात.
गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचा आवाज, ज्ञानेश्वराचं नाव घेते खास.
एक समय सात वाटी सत्पाल जानकर माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
देवाच्या मंदिरला सोन्याचा कळस, विठ्ठलरावांच्या हातात.
माझ्यापेक्षा वसंतला आयुष्य मिळावे त्याचं.
तर इथं मस्त मी असं थोडासा वेळ भेटला होता, फोटोशूट व्हिडिओ शूट केलं. तर म्हणलं चला, रोज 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 शॉपला जायचं, घरी यायचं, शॉपला जायचं, एवढंच असतंय माझं. थोडंही काही काम जरी असेल तर मी इकडं तिकडंसुद्धा थांबत नाही. ब्लाऊजसाठी अस्तर घ्यायचं असते काही तर तिथं शॉपच्या जवळ घेते किंवा सक्षमला पाठवून देत असते, असं माझं काम होतं. पण मी सहाला साडेसहाला गेलेले, नऊ वाजले होते. आम्ही गार्डनमध्ये सगळेजणी होतो, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक होता, कोणाला भाकरी तर कोणाला काय असं बनवायचं होतं, एवढा काही स्वयंपाकाचा लोड नव्हता, त्यामुळे मस्त बायकांनी एन्जॉय केला. परत आम्ही सगळेजणी झोका खेळण्यासाठी गेलो, कारण पहिली खूप गर्दी होती. म्हणतात ना आमच्या इथे की नागपंचमीच्या दिवशी झोक्यातून एकदा तरी जावं, नाहीतरी गाढवाच्या कशाच तरी जन्माला जातं. म्हणून आम्ही सगळेजण ए वन बाय वन असे झोका खेळत होतो. इथं मी पण झोका खेळले बरं का. एवढंच की इथं जिथं झोका होता ना तिथं लाईट कमी होती, त्यामुळं असा अंधार येतो बरं का व्हिडिओमध्ये. तरी व्हिडिओ काढला मी, ॲड केला आहे. आणि इथं सगळ्या माझ्या मैत्रिणी, ही पण एक माझी मैत्रीण आहे, ह्यांना पण खूप व्हिडिओ फोटो काढायला आवडते बरं का माझ्यासोबत. असेच मस्त मस्त व्हिडिओ फोटो काढलेत आम्ही आणि खूप एन्जॉय केला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मिसेस फौजी यूट्यूब चॅनल.
तर ही फुगडी तर ही फुगडी मस्त खांडेकर मॅडम आणि ठेंगील मॅडम यांची चालू आहे. तर खूप छान ठेंगले मॅडमना पण जमते बघा फुगडी खेळायला, एकदम मस्त भारी, मला तर आवडली. इथं हा चालू होता मुलींचा एन्जॉय, मुलींना पण व्हिडिओमध्ये यायचं होतं, म्हणलं चला ह्यांची एक क्लिप घेऊ. असा होता आमचा ब्लॉग नागपंचमी दिवशी. Tata bye bye. तर इथं मस्त अशा ह्या दोन तीन क्लिपा राहिल्या होत्या काकू आणि खांडेकर मॅडम फुगडी खेळताना, तर त्यांनी खूप छान फुगडी खेळलेल्या आहेत बरं का. आणि इथं ही एक क्लिप राहिली होती की बायका प्रत्येकजण ज्या ज्या गल्लीतल्या बायका होत्या प्रत्येकजण आपापल्या.